नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे, माढेकरांसाठी एक नवी उपलब्धी निर्माण झालेली आहे. माढा तालुक्यामध्ये द्राक्ष बागांचं क्षेत्र वाढत आहे आणि <clears throat> आज जवळपास तालुक्यामध्ये 1,500 हेक्टर क्षेत्रावर द्राक्ष बागा आहेत. या द्राक्ष बागांसाठी लागणारं फर्टिलायझर, मायक्रोन्यूट्रंट, GA, CPU वगैरे जे लिक्विड फर्टिलायझर वगैरे ही जी खतं लागायची, कीटकनाशकं, औषधं लागायची, ही एकतर सोलापूरहून शेतकऱ्यांना आणायला लागायची किंवा ती पंढरपुराहून आणायला लागायची. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघानं यावेळेला माढेकरांसाठी माढ्यामध्ये त्यांचा या सगळ्या खतं, कीटकनाशकं, औषधं, केमिकल, रासायनिक द्रावणं याचा डेपो सुरू करायचा निर्णय घेतला आहे. येत्या 8 तारखेला या डेपोचं विधिवत उद्घाटन केलं जाणार आहे. वास्तविक पाहता गेल्या 2 वर्षापासून सातत्यानं इथल्या शेतकऱ्यांची ही मागणी होती की द्राक्ष बागायतदार संघाचा एक डेपो माढ्यामध्ये असावा. त्याचा फायदा माढा, करमाळा आणि परांडा या 3 तालुक्यातील शेतकऱ्यांना होऊ शकतो. या 3 तालुक्यातील द्राक्ष बागांचं जर क्षेत्र लक्षात घेतलं तर ते 7 ते 8 हजार हेक्टर क्षेत्रापर्यंत जाऊ शकतं. यासाठी द्राक्ष बागायतदार जे आहेत यांचे मार्गदर्शक म्हणून ओळखले जाणारे नितीन कापसे गेल्या 2-2.5 वर्षापासून सातत्यानं द्राक्ष बागायतदार संघाकडे माढ्यासाठी हा डेपो सुरू करायची मागणी करत होते, परंतु या ना त्या कारणानं ही मागणी काही मान्य होत नव्हती. परंतु यावेळेला ही मागणी मान्य झाली. ही मागणी मान्य झाल्यामुळं शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. म्हणजे एकतर आवश्यक असणारी योग्य कंपनीची औषधं त्यांना मिळतील, त्यामध्ये थोडाफार डिस्काउंट देखील मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाजगी बाहेरच्या बाजारातून घेतलेल्या द्राक्ष औषधांची खात्री नाही, खतांची खात्री नाही. कारण अशा काही बागा जळाल्याची उदाहरणं देखील माढा तालुक्यात आहे की खाजगी ह्याच्याकडून घेतलेल्या औषधांमुळं त्याचा विपरीत परिणाम पिकांवर झाला आणि उत्पन्नाला त्या शेतकऱ्याला मुकावं लागलं. अशाही घटना माढा तालुक्यात घडलेल्या आहेत. ह्या सगळ्या लक्षात घेता ह्या डेपोची या ठिकाणी अत्यंत आवश्यकता होती आणि ही आवश्यकता पटवून देण्यात नितीन कापसे यशस्वी झाले. आता <clears throat> येत्या बुधवारी 8 तारखेला महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे जे अध्यक्ष आहेत कैलास भोसले, त्यानंतर उपाध्यक्ष मारुतीराव चव्हाण, खजिनदार शिवाजीराव पवार, चेअरमन अभिषेक कांचन, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या सोलापूर विभागाचे अध्यक्ष राजेंद्र देशमुख आणि सोलापूर विभागाचे मानद सचिव शंकर येणगुरे यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. माढ्याला त्यामुळे एक वेगळं महत्त्व मिळणार आहे. द्राक्ष बागाबरोबरच इतर पिकांसाठी देखील या ठिकाणची खतं शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहेत. म्हणजे खतांच्या बाबतीतला जो काही प्रकार आहे, लिंकिंग, खताचा कृत्रिम टंचाई, या सगळ्या गोष्टींपासून काही प्रमाणात राहत शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आणि पर्यायानं माढा तालुक्यासाठी ही निश्चितच एक सुखद धक्का देणारी गोष्ट आहे. ही गोष्ट साध्य झाली याचा ज्यांनी प्रयत्न केला त्या नितीन कापसेंना निश्चितच श्रेय द्यावं लागेल. त्यांनी अव्याहतपणे यासाठी प्रयत्न केले होते आणि त्यांचे प्रयत्न आज अखेर फळाला आलेले आहेत. त्यांना यश, त्या प्रयत्नात यश मिळालेलं आहे आणि त्यांनी आपल्यासाठी काही न मागता सगळ्यांसाठी मागितलं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं त्याचं श्रेय त्यांना देणं हे क्रमप्राप्त आहे. येत्या 8 तारखेला दुपारी 1 वाजता हा समारंभ संपन्न होतो आहे. आपण त्या समारंभाला शुभेच्छा पण देऊयात आणि त्या समारंभासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन पण करूयात. धन्यवाद. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.